तुम्ही वादळाला शांत करू शकत नाही, प्रयत्न करणे व्यर्थ आहे. तुम्ही स्वतःला शांत करा, वादळ स्वतःहून निघून जाईल. जीवनात काहीतरी करण्याची धमक असलेल्या माणसाला कुणाच्या आशेवर बसण्याची गरज नसते. हसून पहावे, रडून पहावे, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पहावे. आपण हजर नसतानाही आपले नाव कोणीतरी काढावे. प्रेम माणसावर करावे की माणुसकीवर करावे, पण प्रेम मनापासून करावे. आयुष्यात अशा व्यक्तींना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागे पण आपल्याशी प्रामाणिक असतात. जीवन जगायचे असेल तर त्रास सहन करायला शिका, मेल्यावर तर आगीच्या पण वेदना होत नाही. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटते, परंतु तो जे शोधतो ते कधीच भेटत नसते आणि ते शोधण्यातच त्याचे पूर्ण आयुष्य संपते, ते म्हणजे समाधान. वेळ मिळाल्यावर बोलणे आणि वेळ काढून बोलणे यात खूप फरक आहे. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटते, केली तर कळते, मानली तर मिळते आणि ओळखली तर शेवटपर्यंत टिकते. कधी कधी वाटते की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मने आणि अपुरी स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. झोपेत पडलेली स्वप्ने कधीही खरी होत नसतात, पण ती स्वप्ने खरी होतात ज्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देता. इमानदारी आणि मेहनत कधीच वाया जात नाही, त्याचे फळ उशिरा का होईना पण जरूर भेटते. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखे दिले आहे, फक्त एक अट घातली आहे की तो झिजेल तोच चमकेल. झोपेत पडलेली स्वप्ने कधी खरी होत नसतात, पण ती स्वप्ने खरी होतात ज्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देता. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखे दिले आहे, फक्त एक अट घातली आहे की तो झिजेल तो चमकेल. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण काही उपयोगाची नसते. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. बोलताना जरा जपून बोलावे, कधी शब्दही अर्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावे, कधी रस्तेही घात करतात. वागताना जरा जपून वागावे, कधी आपलेच खंजीर खुपसतात. पाऊल टाकताना जरा जपून टाकावे, कधी फुलेही काटे बनतात. मागताना जरा जपून मागावे, कधी आपलेच भाव खातात. आणि नाते जोडताना जपून जोडावे, कधी नकळत धागेही तुटून जातात. आपल्यावर टीका करणाऱ्यांचा नेहमी आदर करत जा, कारण आपले दोष शोधण्यासाठी ते जीवाचा खूप आटापिटा करत असतात. काही नात्यात सुरुंग लावणारे नातेवाईकच असतात, हे नाते उद्ध्वस्त झाल्यावरच कळते. कोणी कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी त्रास करून घ्यायचा की नाही हे आपल्या हातात असते. माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे याचे उत्तर फक्त वेळ जवळ असते, कारण गरज संपली की विपरीत वागणे ही जगाची रीत आहे.
आपल्याला जीव लावणारे आपल्याला मोठ्या नशिबाने मिळाले आहेत हे समजायला काहींना वेळही लागत नाही आणि काहींना ते आयुष्यभर समजत नाही. सीता होऊन मौनाचं रामायण सहन करता येते, तर शब्दांचे महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा असतो. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असते, मनाला ते कधीच नसते. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असते. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीशी वाटते. म्हणून बाहेर लक्ष दिव्यांची सुंदर आरास असूनही देवघरातील र समईच्या त्या तेजापुढे आपण नतमस्तक होतो. जीवनात अशी माणसे कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करावे. आपल्या आवडत्या माणसाचे आपल्या सोबत असणे ही जीवनातील सगळ्यात मोठी कमाई. ती प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असे नाही. आजकाल अशी माणसे भेटतात तरी कुठे, आणि जर नशिबाने कधी भेटली तर हळूवार जतन करून ठेवावी, कदाचित पुन्हा भेटतील न भेटतील. प्रामाणिक नाती पाण्यासारखी असतात, रंग नाही, आकार नाही, ठिकाण नाही, तरी सुद्धा जीवनासाठी महत्त्वाची असतात.